नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. हर हर महादेव. बघा, आज आपण बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याचे काय महत्व आहे हे बघणार आहोत. आता शिवरात्री ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, पण महाशिवरात्रीचे महत्व हे सर्व शिवरात्रींमध्ये फारच मोठे आहे. महाशिवरात्री ही भगवान शिव यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी शिवाची आराधना करण्याचे महत्व आणि पुण्य हजार पटीने वाढते. आता ह्या दिवशी जेही उपाय आपण करतो त्यामुळे आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारचे पुण्य मिळत असते. ते बेलाचे झाड असो, बेलाचे पान असो किंवा अभिषेक असो, जल अर्पण करणे असो, ह्याचे हजार पटीने लाभ त्याचे आपल्याला आहेत. आता बेलाच्या झाडाचे प्रदक्षिणा करण्याचे काय महत्व आहे, तर बेलाच्या झाडाची 27, 54 आणि 108 प्रदक्षिणा जर आपण केली तर 68 तीर्थांचे पुण्य आपल्याला मिळते. हा उपाय तुम्ही शिवरात्री किंवा महाशिवरात्रीला करायचा आहे. बघा, दररोजच्या जीवनामध्ये जे अनेक जीवजंतू आहेत त्यांना आपल्याकडून कळत नकळत क्षती पोहोचल्या जाते आणि त्यामुळे त्या जंतूचा जो श्राप आहे तो आपल्याला नकळत लागतो. त्यामुळे असे छोटे छोटे पाप आपल्या लक्षात जरी येत नसेल तरी त्याचे आपल्याला भोग हे भोगावेच लागतात. परंतु आपण काही उपाय केले तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. तर आपल्याला बेलाचा एक प्रभावी उपाय करता येईल आणि केल्याने त्याचे पुण्य खरोखरच मिळते असे शिवपुराणामध्ये सांगितलेले आहे. आता बेलाच्या झाडाची प्रदक्षिणा करण्याने हे पाप आपले क्षीण होऊन जाते, कारण की बेलाच्या झाडाचे महत्त्व शिवपुराणमध्ये तेवढे सांगितलेले आहे. नुसत्या प्रदक्षिणा केल्याने सुद्धा आपल्या अनेक पापे नष्टे होतात. त्यामुळे हा उपाय आपल्याला जरूर ह्या दिवशी करायचा आहे. बेलाच्या झाडाचे तसे अनेक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. बेलाच्या झाडाला केवळ स्पर्श जरी केला तरी आपली सर्व पापे नष्ट होतात आणि शिवपुराण वनस्पतीशास्त्रात असेही म्हटले आहे की बेलाच्या झाडाचा जर काटा आपल्याला चुकून जरी लागला तरी आपल्या मृत्यूची पीडा ते बेलवृक्ष हरवून घेते. बघा, म्हणजे किती मोठे महत्त्व बेलाच्या झाडाचे आहे. आणि बेलाचे झाड हे साक्षात शिवशंकराचेच रूप आहे. बेलाच्या झाडाची सेवा केल्याने आपल्या भावानुसार, ज्ञानानुसार आपल्याला धनाची प्राप्ती होत असते. म्हणजेच लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होऊन त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहते आणि धनाचा लाभ आपल्याला होत राहतो. त्यामुळे बेलाच्या झाडाचे असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे हा उपाय आपल्याला करून हे पुण्य मिळवता येईल आणि अनेक पापांपासून आपल्याला सुटकाही करून घेता येईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.